चला आज खमंग पोहे खाऊया. एक मोठा कांदा, एक छोटा कांदा, दोन कांदे चिरले, हिरव्या मिरचीचे तुकडे करून टाकलेले आहेत पहा थोडेसे तेलामध्ये. आणि हिरव्या मिरचीचे तुकडे थोडेसे मोठेच आहेत, कारण कसं जर एखाद्याला खायचे नसतील तर काढून टाकता येतात. हम्म आणि पोहे भिजवलेले आहेत, एक तीन व्यक्तींना पुरतील एवढे. हे शेंगदाणे थोडेसे थोडंसं तेल टाकून अशी खमंग करून घेतलेली आहेत. कोथिंबीर चिरून ठेवलेली आहे. कढीपत्ता नाही आहे लॉकडाऊनमुळे, मग आता ते भागवून घ्यायचं, नसेल तरी काही हरकत नाही. एक मध्यम आच आहे, मध्यम आचेवर कांदा चांगला परतून घ्यायचा. थोडीशी हळद आत्ता टाकली आहे मी, व्हिडिओ करायचं नंतर लक्षात आलं आणि अर्धवट प्रक्रिया झाल्यानंतर व्हिडिओ करते मी. खरं तर खमंग पोहे स्वतःच्या हातच्यापेक्षा दुसऱ्याने केलेले खूप छान लागतात असं म्हणतात. मला तर दुसऱ्यांच्या हातचे पोहे खायला फार आवडतं, पण पहा लॉकडाऊनच्या काळामध्ये ना कुठे जाणं नाही येणं, जो पदार्थ खायचा आहे तो घरीच करून खाणं हा एकच उपाय शिल्लक उरतो आणि तो करत आहे. आता पोहे टाकणार आहे यात, पण आता व्हिडिओ बंद करून. पोहे टाकलेले आहेत कांद्यामध्ये आणि आता परतून घ्यायचे. त्याच वेळेस चवीनुसार मीठ घातलंय, थोडीशी साखर पण घातली आहे, थोडंसं गोड आणि छान वाटते चव थोडीशी. नंतर तर लिंबू पिळणारच आहोत या यामध्ये पहा. आणि मग नंतर कोथिंबीर घालायची. टोमॅटो आहेत सध्या, पुरतील अजून थोडे दिवस, एक एक दोन दोन दररोज टोमॅटो वापरायचे आहेत, कारण परत काही मिळणार नाहीये लवकर. बाजारात खरेदीसाठी जाणंही सध्या मिळतही नाहीच आहे. शहरी भागात नाही मिळत आहे, ग्रामीण भागात कदाचित मिळतही असेल. आणि मग थोडी आत्ता कोथिंबीर टाकते आणि मग प्लेटमध्ये टाकल्यानंतरही टाकता येईल कोथिंबीर. आणि यामध्ये आपल्या आवडीनुसार कधी थोडासा एखादा बटाटा किसून घातला कांद्याबरोबर परतला तरी छान लागतो. आणि मटार हवेत, हिरवे जर मटार किंवा वाटाणा असेल तर अतिशय सुंदर लागतं. मग ते पण थोडेसे टाकायचे मटार वगैरे. आपल्या आवडीनुसार वेगवेगळे पदार्थ यात मिक्स केले की चांगला पोटभर असा भरपूर नाश्ता होतो आणि तो पण हेल्दी, आरोग्यवर्धक. आता हे जे आहे हे थोडा वेळ झाकून ठेवायचं, चांगली दणदणीत वाफ येऊ द्यायची. गॅस फुल नाही ठेवायचा मात्र, जर गॅस फुल ठेवला तर ते जळेल, खाली लागेल ना, म्हणून. पहा किती यावर खारी शेव हवी होती, पण ती पण नाही आहे सध्या. नाही ते इतर वेळेला खारी शेव असली मग त्यावर थोडीशी टाकायची चिमूटभर. टोमॅटो कापायचा आहे आता, टोमॅटो कापायचा आणि वरून थोडी कोथिंबीर टाकायची, लिंबू पण आहे यात, सगळं मॅनेज करायचं. असा नाश्ता करायचा आहे आणि तुम्ही पण असा हेल्दी नाश्ता करा. पोहे करणं फार सोपं आहे, पण पोहे भिजवणं जरा कठीण आहे. हा, बऱ्याच जणांना पोहे भिजवायला जमत नाहीत. पहा, पोहे भिजवायला बहुधा अशी चाळणी वगैरे असेल ती वापरली ना तर छान, म्हणजे सोपं पडतं. यापेक्षा मोठ्या छिद्रांची कोणतीही असू दे, स्टीलची, जर्मनची किंवा कुठल्या धातूची असू दे, अशा चाळणीमध्ये पोहे टाकायचे, स्वच्छ करून घ्यायचे. स्वच्छ करताना यात घाणही गळून जाते आणि वरून दिसलेली काही कचरा वगैरे, काडी कचरा असेल तो पण निघून जातो. आणि मग नळाखाली असे धुवून घ्यायचे, धुवूनही निघतात ते, पाणी घाण जातं खाली आणि पोहे भिजतात चांगले स्वच्छ. आणि पोहे जे आहेत ते दगडी पोहे आणतो बहुधा आम्ही, पातळ पोहे दगडीपेक्षाही थोडेसे मऊ असतात, पण खूप पातळ पोहे नसतात हे, कारण पातळ पोह्यांच्यावर लगेच पाणी टाकलं की चिखल होतो त्याचा, आणि चिखल झालेले पोहे काही आम्हाला आवडत नाहीत, म्हणून असे पोहे पा असे खमंग झालेत, हां, सुटे सुटे झालेले आहेत, चिखल झालेला नाही आहे. तसे पोहे नाही आवडत आमच्या इथे. आता हे पोहे झालेले आहेत खरं तर चार व्यक्तींसाठी, पण आम्ही मात्र तीनच आहोत, मी, हे आणि माझा अभिषेक भैया. त्याला पोहे फार आवडतात, ह्यांनाही आवडतात, तसं पोहे सगळ्यांनाच आवडतात म्हणा, पण माझं एक विशेष की मला दुसऱ्याच्या हातचे आवडतात स्वतःच्या हातच्यापेक्षा, पण काही हरकत नाही. पोहे भिजवताना मात्र काळजी घ्या आणि एक दहा दहा मिनिट राहू द्या ते भिजवल्यानंतर, आणि नंतर मग करायला सुरुवात करा बाकीच्या क्रिया. चला तर नाश्ता करूया. बाय बाय, शुभ दिवस सगळ्यांना. पोह्याची प्लेट तयार झाली आहे आणि आता त्यावर लिंबू पिळून टाकायचं आहे. चम्मच ठेवला आहे, थोडंसं टोमॅटो घातलं आहे आणि लिंबू पिळाय पिळायचं आहे. पण पहा, मी लिंबाची फाक जर यात ठेवली तर मग ते खाणाराचे हात पुन्हा भरतात, तो एक दोष निर्माण होतो आणि बी पण पडण्याची शक्यता असते. जर इथे लिंबाची फोड ठेवायची असेल तर बी काढून ठेवा किंवा मग अशा या यंत्राच्या सहाय्याने लिंबू पिळून टाका, अतिशय छान वाटतं, मग खराब दिसत नाही, दिसायला पण छान दिसेल. लाल लाल टोमॅटो आणि पोहे. माझ्यासाठी पण डिश तयार आहे.
लिंबू पिळूया. मला मोठ्या प्लेटमध्ये नाही आवडत, छोटी प्लेट असलं की खायला सोपं जातं, म्हणून या पद्धतीने छोटी प्लेट घेतली आहे. आणि आमचे चिरंजीव अभिषेक Bhalsing अजून काही उठलेले नाहीत. आता उठेल थोड्या वेळाने, मग गरम पाणी वगैरे त्याला काढा हवा असतो, काढा करून द्यायचा आणि मग नाश्ता करेल. कदाचित त्याच्या आधी व्यायामाची सवय आहे, व्यायाम करणार. रात्री उशिरा झोपला म्हणून उशिरा उठतोय, लवकर झोपला तर लवकर उठतो. जॉबला आहे तो, त्यामुळे खूप बिझी असतो, कामही असतं त्याला. चला तर आता मी पोहे खायला जाते. Bye bye.